तर Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत. शिवजयंती महोत्सवाला विश्वात ओळख देणाऱ्या अमित गायकवाड यांना ग्लोबल एक्सलन्स पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. जगातील कोणत्याही राजाची जयंती ज्या भवितव्याने आपण शिवजयंती पुण्यात साजरी करतो तशी होत नाही. स्वराज्यातील शंभरहून अधिक सरदार घराण्यांच्या रथांच्या साक्षीने यंदाही शिवजयंती अवघ्या विश्वाला हेवा वाटेल अशा स्वरूपात साजरी करणार आहोत, असा निर्धार शिवजयंती महोत्सव समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड यांनी व्यक्त केला. शिवजयंती महोत्सवाला विश्वात ओळख मिळवून दिल्याबद्दल अमित गायकवाड यांचा सन्मान शासनाने करावा, अशी मागणी विविध सरदार घराण्याच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व ऐतिहासिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या अमित गायकवाड यांना इजिप्त येथील सोहळ्यात महाराष्ट्राचे सांस्कृतिक प्रतीक म्हणून ग्लोबल एक्सलन्स पुरस्कार प्रदान करण्यात आला. यानिमित्त विश विविध सरदार घराण्याच्या वतीने गायकवाड यांच्या सत्काराचे आयोजन केले होते. म्हात्रे पुलाजवळ स्वराज्यभूमी कृष्णसुंदर गार्डन येथे आयोजित कार्यक्रमवेळी शितोळे, शिळीमकर, घोरपडे, घार, गरुड, पासलकर, पवार, राजे साळुंके, शिंदे, गायकवाड, भोईटे, मोहिते, ढमाले, बाबर, साबळे, जगताप, जाधव, सोनवणे, शिर्के, वाबळे यासह उपस्थित असंख्य घराण्याच्या वतीने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत महानगरपालिकेचे सभागृह नेते प्रशांत शितोळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उल्हास कदम यांच्या हस्ते कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मातेचे प्रतिमा, शाल, पुष्पगुच्छ देऊन गायकवाड यांचा सत्कार करण्यात आला.
अतिशय आनंददायी क्षण होता तो. म्हणजे खरं सांगायचं तर गेले चौदा वर्ष शिवजयंती महोत्सव समिती पुणेच्या माध्यमातनं, श्रीमंत गायकवाड सरकार प्रतिष्ठानच्या माध्यमातनं, महाराष्ट्र स्पोर्ट्स फॉर इंडियन ऑलिम्पिक्सच्या माध्यमातनं, जय शिवराय स्वराज्य पीठाच्या माध्यमातनं, त्याचबरोबरीने औरंगासुरमर्दिनी, भद्रकाली, रणरागिनी, महाराणी ताराणी शौर्य पथकाच्या माध्यमातनं, विश्व शिवकालीन मर्दानी युद्ध कला महासंघाच्या माध्यमातनं अशा अनेक आघाड्यांवर आपण जे स्वराज्य कार्य सुरू केलं होतं त्या स्वराज्य कार्याची यथोचित दखल घेतली गेली. आणि खऱ्या अर्थाने म्हणजे आज आपण महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानी पुणेमध्ये आहोत. शिवाजी महाराजांच्या चार चार जयंत्या होत होत्या. दुर्दैवाने शिवाजी महाराजांची जयंती मोठी होण्यापेक्षा त्यांना वादात ओढण्यामध्ये लोकांना स्वारस्य वाटत होतं आणि हे कुठंतरी थांबण्याचा पण मी चौदा वर्षापूर्वी केला आणि एकोणीस फेब्रुवारीला अतिशय अभिनव संकल्पना मांडली. तुम्ही गुगलवर सर्च करा, सगळीकडे सर्च करा, आज भारतामध्ये विश्वामध्ये अनेक राजे रजवाडे, किंग, एम्परर, फेरोज होऊन गेले, पण कुठल्याही राजाची जयंती ज्या प्रकारे आपण पुण्यामध्ये एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करतो तशी होत नाही. शिवाजी महाराजांच्या बरोबर जी वीर घराणी होते, जे वीर सरदार होते, जे वीर मावळे होते, त्यांचे वंशज आपण एकत्र केले आणि ते आपल्या वीर पुरुषाच्या नावाने रथ काढतात. पहिल्या वर्षी जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथाच्या नेतृत्वाखाली सरसेनापती वीरबाजी पासलकर, सरदार कान्होजी नेजे, कृष्णाजी नाईक बांदल, यसाजी कंक, नरवीर तानाजी मालुसरे, या सहा स्वराज्य रथांनी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेराला विश्वातला पहिला ऐतिहासिक शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळा सुरू झाला. आणि आज मला अभिमानाने सांगावंसं वाटते की चौदाव्या वर्षी तब्बल दीडशे अर्ज आमच्याकडे आहेत आणि शंभर स्वराज्य रथांना शिवजयंतीला शिवाजी महाराजांना मानवंदना देणारा हा विश्वातला एकमेव आणि भव्य दिव्य सोहळा ठरलेला आहे.
माझं नाव राजेंद्र साळुंके. मी साळुंके जो सर स्वराज्य रथ चालू का झाला आपल्या पुण्यामध्ये, त्यामध्ये आम्हाला सहभागी करून घ्यायला अमितदादांचं खूप मोठं श्रेय आहे. जे त्यांनी आता पुण्यामध्ये जे त्यांचं कार्य चालू आहे की सर्व छत्रपती घराणे आणि जे आपले जे सरदार घराणे आहे त्यांना एकत्र करायचं काम हे अमितदादांनी अतिशय चांगल्या आणि उत्कृष्टरित्या केलेले आहे. आणि त्यांना जो तो पुरस्कार मिळालेला आहे आज गिझामध्ये, इजिप्तमध्ये, त्याचं तो निव्वळ त्यांचा सन्मान नसून हा सगळ्या छत्रपती घराण्यांचा आणि स्वराज्याच्या ह्या सगळ्या मावळ्यांचा हा सन्मान आहे. आणि खरोखर आज साळुंके राजवंश आणि साळुंके प्रतिष्ठानतर्फे मी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आज जर पाठ्यपुस्तक जर बघितलं तर पाठ्यपुस्तकात छत्रपतींचा हा इतिहास आहे हा बऱ्यापैकी म्हणजे टाळला जातोय आणि तो तो जो विचार आहे तो अमितदादा यांच्यामार्फत आज तरुण पिढी पुढे यायला लागलेला आहे. आणि जो इतिहास पुसला जात होता तो पुन्हा एकदा नव्या जोमानं दादांच्या माध्यमातून पुढं जनतेपुढे यायला लागलेला आहे.